नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता पहिलीच्या पान क्रमांक 63 वरील मराठी बालभारती पाठ्यपुस्तकातील 30वा घटक अनुस्वार. याला काय म्हणतात? अनुस्वार असे म्हणतात. वाच. या ठिकाणी बघा, काही मुले रंग खेळताना दिसत आहेत आपल्याला. रंगपंचमी कोणाकोणाला आवडते रंगपंचमी? बघा, यामध्ये आपल्याला काय शिकायचं आहे? अनुस्वार शिकायचा आहे. त्याला कसं वाचायचं? ह्याला काय म्हणतात? अनुस्वार. रंगपंचमी जवळ आली, म्हणा माझ्या मागे. रंगपंचमी जवळ आली, सुंदर सुंदर रंग आणू, तांबडा नारंगी पिवळा, तांबडा नारंगी पिवळा, हिरवा निळा जांभळा, हिरवा निळा जांभळा, असे रंग उडवू, असे रंग उडवू, पाणी टाकून अंग भिजवू, पाणी टाकून अंग भिजवू, चंदन नंदन मंजू अंजू, चंदन नंदन मंजू अंजू, खूप खूप रंग खेळू, खूप खूप रंग खेळू. चला आता यावरील प्रश्न उत्तरे बघूया. सांगा बरे. सांग. 1. रंगपंचमीला कोणते रंग वापरावेत? रंगपंचमीला फुलापासून तयार झालेले रंग वापरावे. तू रंगपंचमी कसा खेळतोस? तुम्ही कशी खेळता रंगपंचमी? या मुलांसारखी खेळता का नाही? वेगवेगळे रंग कोठे वापरले जातात? वेगवेगळे रंग कोठे वापरले जातात? सांगा बरं विद्यार्थी मित्रांनो. कोठे वापरले जातात वेगवेगळे रंग? वेगवेगळे रंग खेळण्यासाठी वापरले जातात. बघा, या चित्राची नावे आपल्याला लिहायची आहेत. ओळख व लिही. कंदील, कांदा. अनुस्वारचे शब्द आहेत हे. पतंग, संगणक. काय लिहायचं या ठिकाणी? संगणक, मंदिर आणि मुंगी.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.